मी पाहत होतो येताना रस्त्यावर तर माणसंच माणसं, जनसागर. घरामधून, बाल्कनीमधून, वर टेरेसवरून, सगळीकडून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे हात करत होते, स्वागत करत होते. हे सगळ्यांच्या नशिबात नसतं, सगळ्यांच्या नशिबात नसतं हे प्रेम. आणि म्हणून मी अमोलला विचारलं, अरे बाबा हे सगळे माणसं इकडंच आहेत, मग त्या मंडपात कोण आहे? बोले बोले मंडपात मंडप वसुंडून बाहेर भरून पडला आहे, मंडपात जागा नाही. आणि बघितलं मी तिथून येतानाच मंडप अगदी भरून ओसंडून वाहत होता. हे सर्व तुम्ही आलेले आहात, एका प्रेमापोटी आलेला, कुणालाही भाड्याने आणलेलं नाही.